कॅफे शॉप प्रकरणी हप्ते घेणाऱ्या स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी नितीन चौगुले. सांगलीतील एका कॅफेमध्ये अल्पवयीन मुलीला गुंगीचे औषध देऊन अत्याचार करण्यात आला. या घटनेनंतर स्वप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून कॅफेवर हल्लाबोल करण्यात आला होता. आता शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हे कॅफे शॉप सुरू होते तेथील पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. ही मागणी घेऊन लवकरच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना रीतसर निवेदन देऊन भेट घेणार असल्याचे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक मासरे नितीन चौगुले यांनी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले.
महत्वाचा जो विषय मांडायचा आहे, मी आपणाशी बोललो की ज्या ज्यावेळी चांगलं कार्य या पोलीस खात्याने केले त्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहिलोय. ज्यावेळी कौतुकास्पद कार्य केले त्यांना आम्ही संस्थेचं पत्र देऊन त्यांचा सन्मान सुद्धा केलाय. आमच्या कार्यक्रमांना सुद्धा वेळोवेळी त्यांना बोलवून सत्कार केलाय. मात्र ह्या प्रकरणामध्ये आलेला अनुभव कालच्या या घटनेमध्ये काल संध्याकाळी सांगली जिल्ह्यातील एल सी बी स्थानिक गुन्हा अन्वेषण यांनी या कॉफी चालकावरती पॉक्सो अंदर अंतर्गत गुन्हा दाखल करून याला सह आरोपी केलाय. याचा अर्थ या गुन्ह्याला या कॉफी चालकानं मदत केलेली आहे आणि त्याला पाठीशी घातलेला आहे. मग त्याला पाठीशी घालणारे जे पोलीस अधिकारी आहेत, त्या एरियाचे इन्चार्ज आहेत, ते सर्वस्वी ह्या बेकायदेशीर चालणाऱ्या कॉफीला कॉफी शॉपला जबाबदार आहेत. त्यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई या प्रशासनानं करायला पाहिजे. त्याचबरोबर या सांगलीमध्ये जे या कॅफे शॉपचं जाळं फोफावलं आणि ज्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये त्यांना मदत केली ते विश्रामबाग पोलीस स्टेशनचे इन्चार्ज माननीय मोरे साहेब, त्यांच्या एरियामध्येही सुद्धा आता मोठ्या प्रमाणावरती कॅफे शॉप आहेत. यांच्यावरती सुद्धा कडक कारवाई जिल्हा पोलीस प्रमुखांनी करायला पाहिजे. यासाठी मी लवकरच पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन त्यांना मी हे विनंती करणार आहे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक या सांगलीमध्ये नवीन असल्यामुळे, त्याचबरोबर ते आल्यानंतर लगेचच निवडणुकींच्या सगळ्या बंदोबस्त किंवा त्या निवडणुकींमुळे गुंतल्यामुळे कदाचित त्यांना लक्ष देता आलं नाही. मात्र अतिशय कर्तव्यदक्ष, प्रामाणिक असे अधिकारी आहेत असं आमचं मत आहे. याच्या आधी ज्या ठिकाणी कार्य त्यांनी केलेलं आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं केलं असं आमचं मत आहे. आणि ते शंभर टक्के अशा चुकीच्या अधिकाऱ्यांवरती सांगली शहर पोलीस निरीक्षक मोरे साहेब, विश्रामबाग पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे आणि विश्रामबागचे एपीआय कुंभार साहेब या सगळ्यांवरती आमचे आरोप आहेत. या सगळ्यांची चौकशी करून माननीय जिल्हा पोलीस प्रमुखांनी त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचबरोबर या कॉफी शॉपकडून जे हप्ते गोळा केले जातात, या कॉफी चालका चालकांशी ज्यांचे आर्थिक व्यवहार आहेत, जे यांच्याकडून हप्ते घेतात, विश्रामबाग पोलीस स्टेशनचे जे कलेक्शन करतात प्रशांत माळी आणि सांगली शहर पोलीस स्टेशनचं जे कलेक्शन करतात ते गौतम कांबळे यांची एस पी साहेबांनी कडक चौकशी करावी, त्यांचे मोबाईलचे सी डी आर तपासावेत आणि या कॉफी शॉपच्या सगळ्या चालक मालकांचे मोबाईल नंबर घ्यावेत आणि यांचे असणारे संबंध तपासावेत. प्रत्येक कॉफी शॉपमध्ये असणारे जे सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ते तपासावेत आणि ह्या लोकांचं, ह्या कर्मचाऱ्यांचं त्यांच्याकडचं येणं जाणं असणारं हे तपासावं आणि त्याच्या आधारावरती हे कलेक्शन करणारे दोघं जण आणि ह्या एरियाचे इन्चार्ज यांच्यावरती कडक कारवाई करावी, अशा मागणीसाठी मी सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना लवकरच भेटून निवेदन देणार आहे. या सगळ्या दोन तीन दिवसाच्या आंदोलनामध्ये मुद्दाम मला उल्लेख करावा वाटतो, श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांनी या आंदोलनाची दखल घेतली. त्यांच्या मातोश्री श्रीमंत छत्रपती कल्पनाराजे भोसले आईसाहेब यांनी दखल घेतली. आम्ही ही मागणी आमच्या जिल्हा पोलीस प्रमुखांना करतोय. ती मागणी जर मान्य नाही झाली तर सांगलीच्या सगळ्या जनतेला आवाहन करून सांगलीतील असणारे विविध पक्ष, विविध संघटना, समाजातील मान्यवर या सगळ्यांना सोबत घेऊन किंवा या सगळ्यांशी चर्चा करून श्रीमंत छत्रपती श्री उदयन महाराज यांच्या नेतृत्वाखाली सांगलीमध्ये आम्ही हजारो शालेय, माध्यमिक शालेय आणि कॉलेजेसचे विद्यार्थ्यांचे जे पालक आहेत अशा सर्व पालकांना घेऊन या सांगलीमध्ये लवकरात लवकर आपल्या जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेऊन खूप मोठा हजारोंच्या संख्येत या विश्रामबाग पोलीस स्टेशनवरती आम्हाला मोर्चा काढावा लागेल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.